महाराष्ट्रातल्या निवडणुका निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज. जनतेनं उत्साहानं या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचं निवडणूक आयुक्तांचं आवाहन. बहुतांश मतदान केंद्रांवर CCTV व्यवस्था आणि मतदारांना सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न. उमेदवारांना फॉर्म 17C मतदानानंतर लगेच दिला जाणार. दिवाळी आणि इतर सणवार लक्षात घेऊन विधानसभा निवडणुकांचं नियोजन करावं. मतदान सुट्टीला लागून असू नये, राजकीय पक्षांची निवडणूक आयोगाकडे मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह 11,200 कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. आकाशवाणीचा लोकप्रिय कार्यक्रम मन की बातमधून पंतप्रधान उद्या साधणार जनतेशी संवाद. सामाजिक न्याय देण्यात राज्य अग्रेसर असून सर्वांना न्याय देण्याची प्रेरणा महात्मा ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांच्यापासूनच मिळाली असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. देशातल्या समाजसुधारकांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर फुले दाम्पत्याचं नाव असेल. महाराष्ट्राला समाजसुधारणेची दिशा देणाऱ्या फुलेंना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आदरांजली. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं ही जनभावना, राज्याच्या मंत्रिमंडळाची केंद्र सरकारकडे मागणी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा आजपासून शुभारंभ. कोल्हापूर इथून 800 ज्येष्ठ नागरिकांना घेऊन पहिली रेल्वे अयोध्येसाठी रवाना. दहशतवाद आणि गुन्हेगारीसाठी जगभरात ओळखल्या जाणाऱ्या पाकिस्ताननं भारतासारख्या देशावर केलेली टीका म्हणजे उद्दामपणा, भारताचं पाकिस्तानला सडेतोड उत्तर. आणि इस्रायलनं बैरूतवर केलेल्या हल्ल्यात हिजबुल्लाचा म्होरक्या दहशतवादी नसरल्ला ठार. हिजबुल्लानंही वृत्ताला दिला दुजोरा.